लहान मुलांच्या कफ सिरप औषधाबाबत संभ्रम, नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहण्याबाबत डॉक्टरांचा सल्ला. नजीकच्या मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यात कफ सिरप औषध प्राशनाने काही बालकांचे मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली. या पार्श्वभूमीवर नंदुरबार शहरातील बालरोग तज्ज्ञांशी संपर्क साधून नंददर्पण टीमने माहिती जाणून घेतली आणि याबाबतला संभ्रम दूर होण्यासाठी प्रयत्न केले. Nand Darpan Newsसाठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
डॉक्टर सुदर्शन सूर्यवंशी. सध्या सगळ्याच पॅरेंट्समध्ये भीती कफ सिरपबद्दल खूप आता सध्या इश्यूज चालले, त्याच्याबद्दल मी थोडं गाईडलाईन करू इच्छितो. कफ सिरपबद्दल हे काही नवीन नाही आहे. सुरुवातीपासून हा क्रायटेरिया आहे की आपण लहान मुलांमध्ये कोरड्या खोकल्याचं औषध देऊ शकत नाही, म्हणून शक्यतो आपण सहा वर्षाच्या आत जे पण मुलं आहेत त्यांना कोरड्या खोकल्याचं औषध देतच नाही. आणि इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्सच्यानुसार आपण लहान मुलांमध्ये दोन वर्षाच्या आत जे पण बालकं आहेत त्यांना खोकल्याचं औषध शक्यतो टाळलेलं बरं असतं. खूपच जास्त ज्या मुलांना त्रास होतो आहे, कफ जास्त जमा होत आहेत, ज्यांना श्वास घ्यायला त्रास होतो आहे, ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कफ सिरप घेऊ शकतात. पण त्याच्यामध्ये आपण कोरड्या खोकल्याचं औषध कधीच देत नाही लहान मुलांना. जे कफ पातळ करण्यासाठी औषध आपण म्हणतो तेच औषध लहान मुलांमध्ये वापरले जातं. आणि दोन वर्षापासून चार वर्षापर्यंतच्या लहान मुलांना आपण कफ सिरप देऊ शकतो, त्याच्याबद्दल काही हरकत नाही. पण ते पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घेतले पाहिजे, जेणेकरून की पुढे जाऊन काही त्रास होणार नाही. आणि कफ सिरप देण्यात काही हरकत नाही. जर लहान मुलांना त्रासच होतो आहे खूप जास्त, श्वास घ्यायलाच त्रास होतो आहे, व्यवस्थित खाणंपिणं होत नाही त्यांचं, त्या गोष्टीमध्ये कफ सिरप द्यायलाच पाहिजे. असं काही नाही की कफ सिरप टाळायचंच आहे, ते दिल्याने काहीतरी वेगळं होणार आहे, असं काही त्या गोष्टीमध्ये तथ्य नाही. म्हणून जे कफ सिरप आहे ते वापरले तर चालते, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. धन्यवाद.
आहे खोकल्याच्या औषधाबद्दल तो संपूर्णपणे गलत नाही असं नाही आहे. प्रत्येक औषध खराब नाही आहे. बाकी ब्रँडेड औषध चांग सर्व औषध चांगले आहेत, पण लोकांच्या मनात संभ्रम होऊन गेलेला आहे. अति पॅनिक होऊन गेलेले लोक आता सध्या.
सर नमस्कार. सध्या मध्य प्रदेश आणि राजस्थान राज्यात कफ सिरप औषधामुळे काही बालकांचा मृत्यू झाल्याच्या घटना ऐकण्यास मिळाल्या. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात देखील प पर्यायाने नंदुरबार जिल्ह्यात देखील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आपण एक प्रतिष्ठित बालरोग तज्ज्ञ आहात, या संदर्भात आपण नागरिकांना काय सांगू शकाल?
धन्यवाद. हा फारच महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय आहे. ही फारच दुर्दैवी घटना झाली की एखाद्या औषधामुळे निष्पाप बालकांचा मध्य प्रदेशात साधारण वीस आणि राजस्थानमध्ये सुद्धा काही बालकांचा मृत्यू झाला. पण आपण जर नीट पाहिलं तर हे ॲक्च्युली औषधांची जी मूळ घटक असतात, मूळ जे औषध असतं त्याच्यामुळे हे झालेलं नाही आहे. कारण की मूळ औषध जे असतं सी पी एम आणि फॅनिरेफ्रिन ही तर अनेक दशकांपासून वापर वापरण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे किडनी डॅमेज किंवा रिनल फेल्युअर हे होत नाही. परंतु या पर्टिक्युलर औषधामध्ये काही भेसळ झाली होती, त्याला डाय एथिलिन ग्लायकॉल असं म्हणतात आणि त्याचं खरं म्हणजे अलाउड प्रमाण फक्त झिरो पॉईंट झिरो वन पर्सेंटच आहे आणि या औषधामध्ये ते चाळीस पन्नास टक्के एवढं आढळून आलं होतं आणि त्याच्यामुळे किडनी खराब झाल्या आहेत आणि यांचा असा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर याबाबत आपण सगळ्यांनी काळजीही घेतली गेली पाहिजे की हे पर्टिक्युलर औषध आता सरकारी एक सरकारने सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे की हे जे औषध असेल त्याची ही जी पर्टिक्युलर बॅच आहे ही तुम्ही कुणीही वापरू नका. परंतु ओव्हरऑलच मला असं वाटतं की जे स्टँडर्ड औषधं असतात ती वापरावी, कारण की त्यांच्यासाठी जे नियम केलेले असतात हे स्टँडर्ड जे कंपनीज असतात ते त्याचं पालन करतात, त्यांना त्या प्रकारचं सर्टिफिकेट मिळतं, म्हणजे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस म्हणून त्यांना एक सर्टिफिकेट असतं. तर गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिस असलेली कंपनी असेल तरच त्याचं औषध वापरावं. परंतु अर्थात हे फार कठीण आहे प्रत्येक व्यक्तीला ते बघणं, त्यामुळे जेव्हा जेव्हा ते प्रिस्क्राईब केलं जातं तेच घ्यावं. हे बाहेरून बाहेरून तुम्ही जी औषधं डायरेक्ट विकत घेतात त्यावेळेला जास्त काळजी घेतली गेली पाहिजे. परंतु तसं घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण की ही औषधं आम्ही सुद्धा कित्येक वर्षांपासून वापरतोय, सगळेच वापरत आहेत, पण या पर्टिक्युलर औषधाचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे हे झालं आहे. तर कुठलंच औषध वापरायचं नाही असं काही वेळेला लोकांच्या मनात येतं, तसं नाही आहे आणि तसं काही शासन